जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो pm kisan अर्थात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या योजनेच्या संदर्भात विचारले गेलेले अनेक सारे प्रश्न, ज्याच्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांची नवीन नोंदणी, नवीन नोंदणीसाठी आवश्यक असलेली पात्रता, याचबरोबर याच्या अंतर्गत जर एखाद्या लाभार्थ्याला अपात्र केलेला असेल तर ती अपात्रता मागे घेण्यासाठी काय करावं, याचबरोबर या योजनेच्या अंतर्गत अपात्र होणारे लाभार्थी याच्यासाठी लावण्यात आलेले नवीन निकष, याचबरोबर या योजनेच्या अंतर्गत सुरू असलेलं physical verification, या सर्वांच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून या योजनेच्या अंतर्गत एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर फेरफार झालेले जमीन धारणा नावावरती आलेले जे काही लाभार्थी आहेत ते लाभार्थी हप्त्यापासून वंचित ठेवण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांची संख्या घटलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर या योजनेच्या अंतर्गत पती पत्नी अशा प्रकारे एका कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभ घेणारे लाभार्थी किंवा पती पत्नी त्यांचा अविवाहित किंवा विवाहित कुटुंबातील मूल असे जर व्यक्ती याच्या अंतर्गत लाभ घेत असतील तर त्यांचे लाभ तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेले आहेत. असे जे काही लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना फिजिकल व्हेरिफिकेशनच्या यादीमध्ये टाकण्यात आलेले आहे. अर्थात त्या लाभार्थ्यांना आपली जमीन ही वारसाच्या कुठल्या प्रकारामध्ये आलेली आहे, याच्यापूर्वी त्या जमिनीचा लाभ घेत असलेला लाभार्थी तो लाभापासून बंद झालेला आहे का, हे सर्व तपासण्यासाठीचे ती केवायसी एक फिजिकल व्हेरिफिकेशन सुरू आहे. या लाभार्थ्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच त्या लाभार्थ्यांना पुढील हप्ते दिले जाणार आहेत आणि जर लाभार्थी पात्र असेल तर त्यांचे थकीत हप्ते सुद्धा त्यांना दिले जाणार आहेत. परंतु लाभार्थी जर या क्रायटेरियामध्ये बसत नसेल, पात्रतेच्या निकषात येत नसेल, एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर इतर फेरफारांना जमीन नावावर आलेली असेल तर ते लाभार्थी मात्र याच्यामधून अपात्र केले जाणार आहेत. एका कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त लाभार्थी असतील तर इतर लाभार्थी सुद्धा एक लाभार्थी सोडून बाकीचे अपात्र केले जाणार आहेत. अशी सर्व प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. आता याच बरोबर आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये नवीन नोंदणी सुद्धा केली जात आहे. ही नवीन नोंदणी करत असताना बरेच जण म्हणतात की मग नवीन नोंदणी सुरू आहे का, आणि सुरू असेल तर याच्यामध्ये नेमके अपात्र कोण? मित्रांनो, याच्या अंतर्गत एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन धारणा झालेले जे काही शेतकरी आहेत असे शेतकरी या योजनेच्या अंतर्गत लाभासाठी पात्र आहेत. आणि असा जर एखादा लाभार्थी असेल आणि त्याची जर नोंदणी केलेली असेल तर त्या लाभार्थीची नोंदणी करून याच्या अंतर्गत लाभ घेता येऊ शकतो. जर एखाद्याच्या लाभार्थ्याच्या नावावरती एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर त्यांचे वडील वारल्यानंतर वारसाच्या हक्कानं जर जमीन नावावर आलेली असेल आणि पूर्वीचे वडील लाभार्थी असतील आणि ते जर त्या योजनेमधून मृत्यू झाल्यामुळे एक त्यांचे हप्ते बंद करण्यात आलेले असतील तर पुढे त्या वारसाला या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत लाभ दिला जातो. त्याच्यासाठीची प्रक्रिया या ठिकाणी करावी लागते. त्या लाभार्थ्याचं पूर्वीचं आधार कार्ड वगैरे देणं ही सगळ्या प्रक्रिया ऑनलाईन नोंदणी करत असताना पार पाडाव्या लागतात. आता जर एखादा शेतकरी दोन हजार एकोणीस पूर्वीचा फेरफार असून या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून त्याची नोंदणी झालेली नसेल, परंतु त्यांचा मृत्यू झाल्यानंतर वारसानं जर जमीन एखाद्या शेतकऱ्याच्या नावावर आलेली असेल तर असा शेतकरी सुद्धा याच्या अंतर्गत नोंदणी करू शकतो. वारसाचे फेरफार, त्या मृत्यूची माहिती, त्या मृत्यू झालेल्या शेतकऱ्याच्या आधार कार्डची वगैरे माहिती ही सर्व नवीन नोंदणी करताना द्यावी लागते. आणि अशा प्रकारे हे जे काही कागदपत्र दिल्यानंतर त्या शेतकऱ्याला सुद्धा या योजनेच्या अंतर्गत नवीन लाभार्थी म्हणून पात्र दिला जातो. याच्यामध्ये नवीन नोंदणी करत असताना ही जी काही सर्व कागदपत्रे आहेत ही दोनशे के बी फाईलपर्यंत पी डी एफ स्वरूपामध्ये अपलोड करावी लागतात, ज्याच्यामध्ये नवीन डिजिटल स्वरूपामधील ई पी पाहणीसह झालेला जे काही नवीन डिजिटल सातबारा आहे तो शेवटचा तीन महिन्यातला सातबारा या ठिकाणी अपलोड करावा लागतो. जमीन नोंदणीचा फेरफार, लाभार्थ्याच्या नावे एक एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पूर्वीची जमीन आणि त्याच्यानंतर जर वारसा हक्कानं जर जमीन आलेली असेल तर ती जमीन त्याचा जमिनीचा फेरफार या ठिकाणी जोडावा लागतो. वारसा फेरफार जर मृत्यू एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर झाला असल्यास ज्याच्या नावावर वारसानं जमीन आलेली आहे त्याच्या नावे जमीन असलेला फेरफार सुद्धा आलेला जमीन जे काही फेरफार आहे तो सुद्धा जोडावा लागतो. याच्यानंतर जर समजा पती पत्नी आणि अठरा वर्षाखालील अपत्याचे जे काही आधार कार्ड असतील ते आधार कार्ड सुद्धा एकाच पानावर स्कॅन करून याच्याबरोबर जोडावे लागणार आहेत आणि अशा प्रकारची कागदपत्र सर्व अपलोड करून त्याची पडताळणी केली जाते. ही नवीन नोंदणीसाठी लागणारी कागदपत्र आहेत. आता याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांची नोंदणी म्हणजे हप्ता चालू असलेले हप्ते या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत, बऱ्याच साऱ्या लाभार्थ्याला अपात्र करण्यात आलेले आहेत. असा जर एखाद्या लाभार्थ्याला अपात्र करण्यात आलेला असेल तर त्या लाभार्थ्याची सर्व जर माहिती व्यवस्थित असेल तर त्या लाभार्थ्यांना आपल्या तालुका कृषी कार्यालयामध्ये एक अपात्रता मागे घेण्यासाठीचा अर्ज करता येतो. त्याच्यावरती लाभार्थ्याचं जे काही सध्या स्टेटस असेल पोर्टलवरती त्याची एक प्रिंट काढायची आहे. आधार कार्ड ज्याच्यामध्ये पती पत्नी आणि अठरा वर्षाखालील जे मूल असेल अशा कुटुंबाचं आधार कार्ड एका पेजवरती, याच्यामध्ये कृषी सहाय्यकाने या ठिकाणी प्रमाणित केलेलं असावं की हा शेतकरी हा हप्ता घेण्यासाठी पात्र आहे, या कुटुंबामध्ये इतर लाभार्थी हप्ता घेत नाहीत किंवा जमीन धारणा जी आलेली ती बरोबर वारसाने आलेली आहे आणि शेतकऱ्याचा जो फेरफार आहे तो पूर्वीचा आहे. अशा प्रकारचे कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून प्रमाणित केलेलं एक परिशिष्ट बच परिपत्र या ठिकाणी जोडावं लागतं. सात बारा आठ तीन महिन्याच्या आतील जे काही सातबारा असेल तो आणि जमीन नोंदणीचा जो काही फेरफार असेल, वारसा नोंदीचा फेरफार, अशा प्रकारचा फेरफार या ठिकाणी ही कागदपत्र दोन प्रतीमध्ये तालुका कृषी कार्यालयामध्ये सादर करावे लागतात. आणि आता ज्या शेतकऱ्यांचं physical verification मध्ये नाव आलेलं आहे त्या शेतकऱ्यांना आपल्या कृषी सहाय्यकाकडे आपला सातबारा, आपला आट, जे काही समजा आपल्या वा ज्यांच्या नावावरून जमीन आलेली आहे त्यांचे काही मृत्यूचे कागदपत्र असतील, स्वतःचं आधार कार्ड, रेशन कार्ड असे कागदपत्र या ठिकाणी physical verification द्यावे लागतात. अर्थात जे काही लँड सीडिंगचा जो काही भाग आहे तो या ठिकाणी द्यावा लागतो. आता जे काही शेतकरी नव्याने अर्ज करतात त्यांना फार्मर I D काढणं बंधनकारक आहे. ज्यांचे कोणाचे हप्ते बंद झाले त्यांना देखील फार्मर I D मागितले जात आहे आणि अशा प्रकारच्या कागदपत्रासह आपण हे हप्ते सुरू करू शकता. नवीन नोंदणी करायची असेल तर ती नवीन नोंदणी करू शकता. तर याच्या अंतर्गत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे हप्ते पूर्वी येत होते ते बंद करण्यात आलेले आहेत, कारण त्याच्यामध्ये एकतर एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतरचा फेरफार आणि फेरफार जर नंतरच असेल, वारसाने आलेला असेल तर त्या वारसाच्या संदर्भातील माहिती किंवा एका कुटुंबामध्ये एका रेशन कार्डवरील एकापेक्षा जास्त लाभार्थी याच्यामुळे देखील हप्ते बंद करण्यात आले. जर या प्रकारामध्ये आपण नसाल आणि तरी आपला हप्ता बंद झालेला असेल तर अपात्रता मागे घेण्यासाठीचा जो अर्ज आहे तो आपण तालुका कृषी कार्यालयामध्ये दोन प्रतीमध्ये सादर करू शकता. आणि जर अद्यापपर्यंत आपण नोंदणीच केलेली नसेल आणि या पात्रतेच्या निकषात आपण असाल तर आपण नवीन नोंदणी या कागदपत्रासह करू शकता. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणात विचारली गेलेली एक माहिती होती, महत्त्वाची माहिती होती, जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.